बुलेटिनच्या सुरुवातीला बातमी आहे पोलिस खात्यातल्या खाबुगिरीची. कारण शहरात अवैध धंदे चालू ठेवण्यासाठी पोलिस अधिकारी कसे हफ्ते घेतात हे कॅमेऱ्यात कैद झालंय. उस्मानाबादमध्ये मटका व्यवसाय चालू ठेवण्यासाठी बुकीनच त्याच्या मोबाईलमध्ये पैसे देतानाचा प्रकार कैद केलाय. राज अहमद मोमीन असं पैसे स्वीकारणाऱ्या या पोलिस निरीक्षकाचं नाव आहे.
नाही साहेब, थोडं पेमेंट करतो.
तुला आणून दे.
नाही देतो.
आणलंच का? मग ते हे का म्हणलं किती ते?
हजार आणि थोडा वेळानं देतो.
अबे 2000. मग थोड्या वेळाने द्यायचं होतं.
घ्या की आणि खर्च कर.
ठीक आहे, ठीक आहे. ते बशीर आलता का? आता कुणाला देऊ?
बशीर नाही, शाहवाले आलता, शाहवाले आलता.
आता कुणाला देऊ लागला? आता
आता शाहवालेला
देऊ लागला का? दे घे काय देत नाही ते.
सांभाळून काय जरा.
मी तर आरोपी केलं नाही की मेन्सला विचार केला त्या दिवशी. हां, कर तू कर, कसं काय नाही.
नाही चाल
हां, आणि आता तरी घेऊन आले म्हणल्यावर काय नाही. हां, घे घे.
चालतं. हो.
पैसे नाही म्हणलो ना.
नाही साहेब, थोडं पेमेंट करतो ते.
मग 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 तुला आणून दे.
नाही देतो.
आणलंच का? मग ते हे का म्हणलं किती ते?
हजार आणि थोडा वेळानं देतो.
अबे 2000. मग थोड्या वेळाने द्यायचं होतं.
घ्या की आणि खर्च कर.
ठीक आहे, ठीक आहे. ते बशीर आलता का? आता कुणाला देऊ?
बशीर नाही, शाहवाले आलता, शाहवाले आलता.
आता कुणाला देऊ लागला? आता देऊ लागला का?
आता शाहवालेला
दे घे काय देत नाही ते.
सांभाळून काय जरा.
मी तर आरोपी केलं नाही की मेन्सला विचार केला त्या दिवशी. हां, कर तू कर, कसं काय नाही.
नाही चाल.
हां.
आणि उस्मानाबादहून आमचे प्रतिनिधी राहुल कुलकर्णी आता आपल्यासोबत आहेत. राहुल, हा सगळा प्रकार नेमका कधीचा आहे आणि आता काय ताजे तपशील हाती येत आहेत?
रेश्मा, मुरुम नावाचं एक पोलिस स्टेशन आहे महाराष्ट्र कर्नाटक सीमेवरती, उस्मानाबाद जिल्ह्यातलं, थोडं दूर अंतरावरचं आहे. हे जे राज मोमीन आहे त्यांची खरं तर तिथून बदली झालेली आहे, परंतु बदली झाल्यानंतर सुद्धा पोलिस स्टेशनचा चार्ज नवीन फौजदाराला देण्याच्या आधी ते मटका बुकीकडून हप्ता घेत होते. तर ह्या मटका बुकीला असा संशय आला की जर आपण जुन्या फौजदाराला पैसे दिले तर मग नवीन फौजदाराला सुद्धा आपल्याला पैसे द्यावे लागतील, आणि म्हणून त्यांनी मोबाईलमध्ये हे स्टिंग ऑपरेशन केलं.
हम्म
आणि हाईट त्यातली अशी आहे रेश्मा, म्हणजे खरा तर इतका गंभीर बाब आहे ही की हा फौजदार असं म्हणतोय, जे आपण आपल्या व्हिडिओमध्ये अद्याप प्ले नाही झालेलं, की महाराष्ट्रात कुठेही हप्तेखोरी थांबलेली नाहीये, उलट वाढलेली आहे.
हम्म हम्म हा बरं.
त्यामुळं मी तुला, हा तो म्हणतोय की मला तू 10,000 रुपयाचा हप्ता बांधून दे, जो दिला होतास तो कायम ठेव आणि तू तुझी मटक्याची आकड्याची बुक्की चालू ठेव, तुला कुणी काही करणार नाही, मी तुझ्यावरती गुन्हे दाखल करणार नाही.
हम्म हम्म
खरा प्रश्न हा आहे की महाराष्ट्राचं गृहमंत्रीपद हे महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याकडे आहे आणि असं असून सुद्धा गेल्या 3 वर्षामध्ये महाराष्ट्रातले कोणतेही अवैध धंदे थांबलेत का, असा जर प्रश्न कोणाला पडला असेल तर ते कसे थांबलेले नाहीयेत हे या व्हिडिओमधनं दिसतंय.
हम्म हम्म
जेव्हा हा व्हिडिओ व्हायरल झाला त्यानंतर मात्र उस्मानाबादच्या जिल्हा पोलिस अधीक्षकांनी या फौजदाराला निलंबित केलेलं आहे.
हम्म
परंतु खरं तर निलंबितच न करता त्याच्या विरोधामध्ये गुन्हा दाखल करून यांनी आतापर्यंत किती बुकीकडनं किती पैसे घेतले आणि पूर्ण महाराष्ट्रात कुठं कुठं काय काय चाललेलं आहे याचा खरं तर आता शोध घेण्याची वेळ आलेली आहे. रेश्मा.
निश्चित राहुल, धन्यवाद तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. आणि या संपूर्ण प्रकरणी ज्या पोलिसांवरती हे सगळे लाच घेण्याचे आरोप झालेले आहेत त्यांची देखील आम्ही बाजू जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय आणि त्यांची प्रतिक्रिया देखील प्रतीक्षित आहे. दरम्यान या सगळ्या प्रकरणी अतिरिक्त पोलिस अधीक्षक स्वाती भोर यांनी काय माहिती दिली आहे ती देखील ऐकूयात.
मुरुम पोलिस स्टेशनचे PSI Momin यांच्या विरुद्ध अवैध धंद्याला खतपाणी घालत असल्याचे काही अर्ज आम्हाला प्राप्त झालेले होते. त्याचबरोबर अवैध धंदे चालवण्यासाठी पैसे मागितल्याची आणि पैसे दिल्याची एक व्हिडिओ क्लिप आम्हाला मिळाल्यामुळं PSI Momin यांना सध्या निलंबित केलेले आहे.